विद्यार्थी मित्रांनो, दर शनिवारी आपण एक प्रयोग शिकत असतो. आज आपण एक नवीन प्रयोग शिकणार आहे आणि आजच्या प्रयोगाचं नाव आहे पेपर कप telephone. Telephone माहिती आहे ना तुम्हाला?
हो.
पूर्वीच्या काळी असे वायरचे telephone असायचे की जो वायर असा घरापर्यंत आणला जायचा आणि मग तो कानाला असं लावून बोलायचं, इकडून ऐकायचं आणि इकडून बोलायचं, असं सारखा असायचा ना तो, की त्याला म्हणायचे telephone. आता सगळीकडे काय झाले? मोबाईल. पहिले काय होते? telephone. तर आपल्याला कसे ध्वनी कसा कंपनात रूपांतरित होतो हे आपल्याला या प्रयोगात शिकायचं आहे. म्हणून या प्रयोगाचं नाव आहे पेपर कप telephone. आणि याच्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे दोन, जे चहा पितात, लग्न असलं, कुठला कार्यक्रम असला की तिथे आपले साधे असे पकडायचे कप असतात का? नाही, तिथे कोणते कप असतात?
नाही.
पेपरचे कप असतात, असे कप असतात है ना. याच्यामध्ये आपल्याला चहा दिला जातो. याचा आकार छोटा मोठा असू शकतो, मोठा पण असू शकतो आणि छोटा पण असू शकतो. असं त्याला म्हणतात पेपर कप. काय म्हणतात त्याला?
पेपर.
पेपर कप. त्यानंतर 10 ते 15 फूट जाड दोरा, हा जाड दोरा असतो बघा हा. त्यानंतर एक सुई, ही आहे सुई आणि अगरबत्तीची काडी. अगरबत्ती असते का त्याला खालची काडी असते ती काडी, अशा दोन काड्या पाहिजे आपल्याला. आता काय करायचं पहा, सुई आणि दोऱ्याच्या साहाय्याने काय करायचं, असं आपल्याला धागा असा बाहेर काढायचा. जवळपास 10 फूट लांब होईल एवढा धागा घ्यायचा. 10 ते 15 फूट जेवढा लांब असेल तेवढा जास्त कंपन आपल्याला व्यवस्थित ऐकू येतात, त्याच्यामुळे 10 फूट पर्यंत घ्यायचा. इकडून ये बरं, आणि बघा आता एवढा धागा घ्यायचा आणि इथे दुसरा कप लावायचा. बांधायचा की तो कपामधून निघाला नाही पाहिजे. कपामध्ये ती काडी जाते आणि आता धागा बाहेर निघून जाईल का? नाही. अशा प्रकारे तो धागा पक्का होतो. असाच धागा दुसऱ्या कपाला सुद्धा बांधायचा. आता पहा, हा कप आणि तो कप, हा मी इकडून मी बोलते आणि ती तिकडून कानाला लावते, तर मी जे बोललेलं आहे ते तिला ऐकायला येते. तर कसं कंपन कशी हे पहा, या धाग्यामधून कशी रूपांतरित होतात हे आपल्याला पाहायचंय. अलीकडे थोडंसं.
तू काय करत आहे?
हा, तुम्हाला ऐकायला आलं का आता? नाही, मी इकडून बोललेलं ऐकायला नाही आलं, पण तिला बोललेलं ऐकायला आलं ना. तर मग काय होते माहितीये का, या इकडून बोलल्यानंतर असं होतात आणि ती कंपन या धाग्यामधून रूपांतरित होतात आणि त्या तिच्या कानापर्यंत ती जातात. म्हणून इकडं बोललेलं तिला ऐकायला येते, पण तुम्हाला ऐकायला येत नाही. ताट पाहिजे आणि धाग्याला हात नाही लागला पाहिजे. आणि तू बोलताना इकडून हवा नाही गेली पाहिजे, तोंडाला बरोबर लावून बोल. हा, आलं ना? हा, चला आता आपण दोन्हीकडनं धागे बांधले आणि चांगलं दोन मुलांनी दोन्हीकडून ऐकलं तर आपल्याला या कपातून बोललेलं इकडच्या मुलाला ऐकू येत होतं. हे का बरं होते की या कपात बोललेलं या कपात ऐकू जायला पाहिजे का? नाही जायला पाहिजे. पण हा, तर का बरं होते? त्या कपामध्ये बोलल्यामुळे, म्हणजे असं आपण याच्यात बोललं, आता बोललं याच्यात बोलल्यामुळं काय होतात, याच्यामध्ये आपले ध्वनी, जे जे शब्द माझ्या तोंडातून बाहेर पडतात ते ध्वनी याच्यात त्याचे तरंग निर्माण होतात. काय तयार होतात? तरंग. त्याला म्हणतात ध्वनी तरंग. आणि ते काय होतात त्या कपाच्या तळाशी, म्हणजे आता इथे मी बोलली, जेव्हा मी अशी बोलते तेव्हा कपाचा हा जो तळ भाग आहे, हा जो भाग आहे त्या तळाजवळ ते काय होतात, जमा होतात. ज्या मुलांनी ह्या कानाला लावलं त्या मुलाच्या कानापर्यंत ती पोहोचतात. म्हणजे ती कंपनं धाग्याच्या साहाय्याने ती काय होतात, त्या दुसऱ्या मुलांच्या कानापर्यंत ती पोहोचतात आणि म्हणून इकडून बोललेलं त्या मुलाला ऐकायला येतं. आपण बोललेले जे घनपदार्थ असतात ते काय होतात, ते घनपदार्थाचा हा कप आणि हा दोरा, हे कोणते पदार्थ आहे? घन. ह्या घन पदार्थामुळे काय होते, ते चांगल्या प्रकारे रूपांतरित होतात आणि त्यामुळे इतक्या दुरून 10 फुटावरून सुद्धा या कपातून बोललेलं त्या कपाच्या मुलाला त्या कपातून बरोबर समजलं.